शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, खरं तर आज आपल्याला उशीर झाला आहे बारामतीचा बाजार पाहण्यासाठी. आता जेवढा जेवढा भाजीपाला दिसेल तेवढा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू, नाही तर मग आपण आडतदारांनाच विचारू की आजचा दर कसा होता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळाली. मित्रांनो, मेथी बघू शकता या ठिकाणी 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीर हे 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो फ्लावर कॅरेट बघू शकता 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ते बघू शकता या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर कोबी बॅग 100 ते 130 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो काकडी बघू शकता, काकडी 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी टोमॅटो बघू शकता, टोमॅटो 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये माल हा 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता या ठिकाणी भेंडी 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये भेंडी आपल्याला 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हा बदला माल हा 10 रुपयांपासून ते 20 रुपयांपर्यंत किलो आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो शेवग्याचे दर आपल्याला वाढलेले या ठिकाणी पाहायला मिळतात. 100 ते 120 रुपयांना शेवगा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. ते बघू शकता या क्वालिटीमध्ये. मित्रांनो मुळा बघू शकता या ठिकाणी 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो रताळाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला रताळे पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता तुम्ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 25 ते 30 रुपये किलो, त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो दोडका बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा 20 ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो घेवडा बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये भोपळा हा 100 ते 150 रुपयांना बॅग आणि या क्वालिटीमध्ये भोपळा 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही, 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, खायची पानं बघू शकता तुम्ही या ठिकाणी 50 ते 80 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. खायची पानं हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता तुम्ही, वाटाणा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता तुम्ही, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता तुम्ही, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची आपल्याला 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, आल्याचे दर आज आपण या ठिकाणी पाहू शकता 20 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये आलं हे 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता तुम्ही, 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता या ठिकाणी 11 ते 12 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये दोडका आपल्याला 30 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. जसा माल त्यानुसार दर ठरला जातो हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, राजमा बघू शकता 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, तोंडलं बघू शकता या ठिकाणी तोंडलं 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आज या ठिकाणी लिंबाचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी बघू शकता तुम्ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे लिंबू पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता तुम्ही, 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. या ठिकाणी काशीफळ भोपळा हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. या ठिकाणी गावरान गवार 150 ते 180 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पुणेरी गवार ही 50 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आज या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळाली.